नांदेड येथे काँग्रेस पक्षाची आढावा बैठक आयोजित करण्यात आली होती. यावेळी सकल मराठा समाजाच्या कार्यकर्त्यांनी काँग्रेसच्या भर बैठकीत जाऊन घोषणाबाजी करत काँग्रेसने मराठा समाजाला ओबीसीमधून आरक्षण देणार की नाही याबाबत जाब विचारला. यावेळी सकल मराठा समाजाच्या वतीने निवेदन देखील देण्यात आले आहे. यावेळी काही काळ काँग्रेसचा कार्यक्रम थांबवण्यात आला होता. प्रत्येक राजकीय पक्ष मराठा आरक्षणाचा विषय फक्त राजकारणापुरता वापर करत असल्याचा आरोप देखील यावेळी करण्यात आला आहे.
आवाज येने का असं धरना. अरे इधर से आना, तू इधर से आ.
दिसू दे, थांब जरा, गडबड करा.
नाही.
तुला आयडिया देतो की मी.
सर्व सकल मराठा समाज इथं आलेला होता. पोलिसांनी तुम्हाला अडवल्यानंतर काय झालं नेमकं?
या ठिकाणी नांदेडमधल्या सर्व सकल समाजाचे आणि मराठा आंदोलक या ठिकाणी आम्ही काँग्रेसचा हा या ठिकाणी बैठक आणि मेळावा आहे. आम्ही या ठिकाणी काँग्रेसची मराठा समाजाचा ओबीसी मध्ये समावेश करावा यासाठी आपली भूमिका काय आहे, काँग्रेस पक्षाची भूमिका काय आहे, हा जबाब विचारण्यासाठी या ठिकाणी काँग्रेसचे महाराष्ट्र राज्याचे अध्यक्ष या ठिकाणी आलेले आहेत. त्यांना आम्ही जबाब विचारायला आलो होतो. या ठिकाणी शहरचे DYSP साहेब नायक साहेब यांनी आम्हाला अगोदर थांबवलं होतं. त्यांना विनंती केल्याच्या नंतर त्यांनी आम्हाला प्रोग्राम ठिकाणी घेऊन आम्ही त्या ठिकाणी त्यांना रीतसर लेखी स्वरूपाचं या ठिकाणी निवेदन दिलेलं आहे आणि त्यांना या आमच्या निवेदनावर त्यांचं काय म्हणणं आहे, मराठा समाजाच्या आरक्षणाबद्दल ओबीसी मध्ये समावेश करण्याच्या भूमिकेबद्दल काँग्रेसची भूमिका काय आहे हे त्या ठिकाणी त्यांनी स्पष्ट करावी अशी आम्ही विनंती केली आहे.